नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की WDचा प्रभाव वाढण्याची शक्यता उत्तर भारतामध्ये असून दोन्ही समुद्रांमध्ये मात्र अद्याप पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली नाही. उत्तर भारताच्या दिशेने WDचं क्षेत्र सरकत असून उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये खास करून या WDचा प्रभाव पडणार आहे. महाराष्ट्रावर तसा या WDचा फारसा प्रभाव असणार नाही. आपण बघतो आहोत की उत्तर भारतामध्ये WDचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. हे वातावरण दिवसेंदिवस वाढत जाण्याची शक्यता आहे. साधारण 31 तारखेला प्रभावीपणे WDचं वातावरण उत्तर भारतात तयार होईल. 1 फेब्रुवारीला वाढ होईल. 2 फेब्रुवारीला हे वातावरण पूर्व भारताकडे सरकेल. मात्र पुन्हा एकदा 3 फेब्रुवारीला एक ताकदवर अशा प्रकारचा नवीन WD सक्रिय होईल. या WDचा प्रभाव 4 तारखेला उत्तर भारतात असणार आहे. नंतर मात्र हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता साधारण 5 तारखेला आहे. 6 किंवा 7 तारखेला हलका WD उत्तर भारतात असू शकतो, परंतु त्याचा प्रभाव कमी झालेला असेल. दरम्यानच्या काळात अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण असणार नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार सुद्धा आपण अंदाज बघू शकतो की उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव सुरू होण्यास सुरुवात झाली आहे. याचा प्रभाव 31 तारखेला अधिक वाढणार आहे. 1 तारखेपासून उत्तर भारतात WD असतील, पूर्व भारतातही त्याचा प्रभाव पडणार आहे. 3 तारखेला एक प्रभावी WD उत्तर भारताच्या दिशेने सरकेल. त्याचा प्रभाव 4 आणि 5 तारखेला थोड्या प्रमाणात राहील. मात्र 6 तारखेपासून WDचा प्रभाव कमजोर होण्याची शक्यता या ठिकाणी दाखवण्यात आली आहे. जवळपास 12 तारखेपर्यंत WDचा प्रभाव कमजोर राहील असा अंदाज आहे. ECMWF मॉडेलनुसार सुद्धा आपण बघू शकतो. आपण तर बघतो की 31 जानेवारी किंवा 1 फेब्रुवारीच्या दरम्यान उत्तर भारतात WDचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. आपण ECMWF मॉडेलमध्ये बघतो आहोत की उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा WD 1 तारखेला असणार आहे. 3 फेब्रुवारीला आपण बारकाईने नजर टाकली तर नवीन WD उत्तर भारताच्या दिशेने येत असून उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये त्यामुळे पावसाची परिस्थिती निर्माण होणार आहे आणि हेच वातावरण उत्तर भारताच्या दिशेने सरकून पूर्व भारताच्या काही राज्यात पावसाळी परिस्थिती निर्माण करेल. 4 फेब्रुवारी रोजी देखील उत्तर भारतात अनेक राज्यात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. 5 तारखेला हे संपूर्ण वातावरण उत्तर भारतातून पूर्व भारताकडे सरकेल.
6-7 तारखेला हे वातावरण उत्तर भारतात अतिशय हलक्या स्वरूपात राहील. महाराष्ट्रामध्ये साधारण हलक्या स्वरूपाचं थंडीचं वातावरण अजूनही कायम आहे. उद्या उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढू शकतं. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात थंडी 31 तारखेला राहील. या थंडीच्या प्रमाणात वाढ 1 फेब्रुवारीला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने वाढण्याची शक्यता आहे. या थंडीच्या प्रमाणात 2 तारखेलाही वाढ होण्याची शक्यता आहे. ते थंडी जवळपास 3 फेब्रुवारीपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. थंडीचं प्रमाण 4, 5, 6, 7 तारखेपर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. साधारण 4 फेब्रुवारीपासून थंडी कमी होण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. संपूर्ण भारतीय हवामानाचा अंदाज किंवा नजर आपण टाकली तर आपल्या लक्षात येईल की चीनच्या समुद्रातून पुन्हा एकदा जोरदार वारे बंगालच्या उपसागरात येऊ लागले आहेत. सध्या दोन्ही समुद्रांमध्ये उच्च दाबाची स्थिती आहे. भारतीय भूभागावर देखील उच्च दाब आहे. चीनच्या समुद्रातून येत असलेल्या वाऱ्यांच्या स्थितीमध्ये 1-2 तारखेपासून बदल होईल. मात्र त्यामुळे कोणत्याही प्रकारचं वादळी वातावरण दोन्ही समुद्रात तयार होण्याची शक्यता नाही. केवळ उत्तर भारतामध्ये 2-3 तारखेच्या दरम्यान एक प्रभावी WD सरकण्याची शक्यता आहे. आपण 5 तारखेला मध्य भारतावर 1008 हेक्टापास्कलचा कमी दाब तयार होताना बघतो. उत्तरेकडील वाऱ्यांचा प्रभाव हा 5, 6, 7 तारखेला वाढेल. त्यामुळे अरबी समुद्रात उत्तरेकडील वाऱ्यांचा प्रभाव असल्यामुळे संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता या दरम्यान आहे. ढगाळ वातावरणाचा आपण अंदाज साधारणपणे महाराष्ट्रात कसा असेल याचा अंदाज घेणार आहोत. आपण बघतो अधूनमधून सांगली सोलापूरच्या भागात ढगाळ परिस्थिती राहील, परंतु कुठेही पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज नाही. साधारणपणे आपण भूभागावरील हवेचा दाब बघतो तर ते जवळपास 1014 हेक्टापास्कलपर्यंत आहे. आपण वातावरणात थोडा बदल मध्य भारतावर बघतो किंवा विदर्भामध्ये 31 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. जसा हवेचा दाब भूभागावर कमी होईल तशी ढगाळ परिस्थिती त्या दिशेने खेचली जाईल. पर्यायाने त्या ठिकाणी ढगाळ वातावरण सुरुवातीला तयार होईल. काही ठिकाणी पावसाची परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. जसं आपण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात काही ढगाळ परिस्थिती निर्माण होताना बघतो.
हा हवामानातील बदल असेल. उत्तर भारतातील WDचा प्रभाव वगळता सध्या भारतात फारसं पावसाळी वातावरण होणार नाही. हेच WD उत्तर भारतात आणि पूर्व भारतात प्रभाव निर्माण करतील. मात्र मध्य भारत, दक्षिण भारतावर त्याचा परिणाम असणार नाही. पर्यायाने महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण पुढील जवळपास 7 तारखेपर्यंत तयार होण्याचा अंदाज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.